गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार रवी गोंदकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला हार घालून वंदन करून आज आपल्या पदयात्रेला सुरुवात केली. ही पदयात्रा छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून सुरुवात करण्यात आली. तिथून ही यात्रा के एल मलाबादे चौक, महात्मा गांधी पुतळा मार्गे संपूर्ण शहर परिसरामध्ये काढण्यात आली. रवी गोंदकर हे सर्वसामान्य जनतेचे उमेदवार आहेत. सर्वसामान्य जनतेचा उमेदवार आमदार म्हणून विधानसभेत गेला तर सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सुटतील. इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यास कटिबद्ध राहीन. मनसेच्या पदाधिकाऱ्यांच्या हातामध्ये फलक घेऊन मनसे इंजिन तीन नंबरचे बटन दाबून रवी गोंदकर यांना भरघोस मतांनी विजयी करा असं आवाहन मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी केलं. या पदयात्रेत उमेदवार रवी गोंदकर यांचं औक्षण करून त्यांचं जंगी स्वागत शहरवासियांनी केलं. आजच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी पाच वाजेपर्यंत बाईक रॅली काढून रेल्वे इंजिनला निवडून द्या व आपल्या भागाचा विकास करा असं आवाहन मनसे पदाधिकाऱ्यांनी केलं. यावेळी मनसेचे पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येने पदयात्रेमध्ये उपस्थित होते.